घर कोणाचं?
आपल्या दोघांचं.
आपल्या दोघांचं घर आहे.
Welcome viewers. तर असं आहे माझं गावाकडचं घर, म्हणजे माझ्या माहेरचं घर. तर वर्षभर हे घर बंदच असतं, फक्त दिवाळीला उघडतं. आम्ही फक्त दिवाळीला इथे येतो तेव्हाच हे घर उघडलं जातं. घर तसं बरंच मोठं आहे, कारण जे शेतात माल पिकतो तो सगळा तिथे स्टोरेज म्हणून ठेवलेला जातो. माय मोस्ट फेवरेट पर्सन म्हणजे माझे वडील, माझे पप्पा.
हाऊस
घराचं अंगण बरंच मोठं आहे, पण आता नुकतेच सिमेंटचा रोड झाला आहे, तर आम्हाला तिथेच रोडवरच राहायला खूप मजा येते. हे माझे काका आणि असे काहीसे फ्रूट्स आणले होते जे की माझ्याकडनं कापलं जात नव्हतं, अननस, तर ते माझ्या भावाने चिरून दिलं.
चिरलं त्याचा जोर पडला त्या चाकून, खूप पिकलंय ते.
ते खूप पिकलं होतं, फेकण्याआधी म्हटलं खाऊन घ्यावा.
खातो का तेवढं? काय बरं दीदी, कसं आहे कसं आहे?
दोन टोपला आणले पाणी पाजा तुम्हाला सांगतो.
दुसरी बारी त्यांनी घेतली. मला पण द्या, मला पण द्या कोणी.
छान छान, स्वीट स्वीट. तू काय खाते? पायनॅपल घेणार आहे?
तो लय जमून राहिला. तू जमव, आमच्याकडे लय जमून राहील त्याचं. अरे मग तू बी जमव.
द्या ना.
काय देऊ तुला? अजून पाहिजे? घे ना मग. मग काका चिरतोय ना, तुझेच काका चिरताय.
एक इकडे दे ना बुवाले.
छान आहे.
आप्पाजी पाणी.
आपल्या शेतातलं आहे का?
नाही होतं का आपल्या शेतात लागले.
आपल्या आपल्या शेताला दादा दादा आपल्या शेतातलं आहे का?
पिंपरी गवळी, पिंपरी गवळीत पहिल्यांदा. हो, पिंपरी गवळीत पहिल्यांदा एक्सपोर्टचा माल आपण काढतो. हा असा अशा क्वालिटीचा आहे.
गावात वॉटर रिसोर्सेस कमी असल्यामुळे पाण्याची कमतरता आहे आणि शिवाय खारं पाणी आहे, त्याच्यामुळे शक्यतो फिल्टरचं पाणी म्हणजे आण आणावं लागतं आणि नळ नसल्यामुळे स्टॉक करून ठेवावं लागतं.
आले पाणी आणायला. नाही, फिल्टरवालं पाणी ना, फिल्टरवालं पाणी ना. अरे थंड पाणी.
हे असे जे टाक्या आहेत ना, त्या टाक्या भरून ठेवाव्या लागतात आणि विहिरीचं पाणी असतं.
वहिनी तुमच्या गावात पाणी नाही का? का वहिनी? वहिनी तुमच्या गावात पाणी नाही का? टाक्या टाक्या का बरं भरावं लागतात का?
लय लांबून, लय लांबून खूप लांबून
घे पाणी पे रे लवकर आता.
वहिनींनी शेजारच्या घरून
दुष्काळातले आम्ही,
बस झालं का?
थंड फ्रीजचं पाणी आणलं.
दुष्काळातले.
ए ते मासे उतरल त्याच्यावर.
दोन हजार पंचवीस साली दुष्काळ काढू राहिलो ना, असा माल काढतो आम्ही.
असे ॲपल होता तुमच्या इथं.
नाही.
तुम्हाला
देतो ना, तिला पिऊ दे ना. ॲपल ॲपल घे ना बेटा, खा ना.
गावाचं रोड लागलं.
घे दादा, तू घे, जे तू खा.
इकडं पडेल होतं भगदाड, इकडं इकडं बकऱ्या बांधल्या होत्या.
तू कुठं आला?
काश्मीरी कावा आणलाय का?
कोणाच्या गावाला आला?
गावाला. पिपिडी पिपी.
कोणाचं गाव आहे? मामाचं गाव आहे. मामाचं गाव आहे, मामाचं.
मामाचं गाव आहे,
नाही, तु- तुझं गाव आहे, याच्या मामाचं गाव आहे. हे कोणाचं घर आहे? हे घर कोणाचं?
आपल्या दोघांचं.
आपल्या दोघांचं घर आहे.
माझ्या दोघांचा आहे तुमच्या.
ओ आता ना त्यांनी घातली टोपी. हा, तर जियांशाला आणि अरुण म्हणतो, तू नानाजी झाला का? तू नानाजी झाला का? आमचे छोटे काकाजी. इकडे इकडे बघा काका, प्युअर शेतकरी नाही का? के केळीचे मालक आणि पपईचे मालक, <laughs> केळी बागायतदार आणि पपई बागायतदार. कॉन्टॅक्ट करा जर तुम्हाला केळी पाहिजे असेल तर. कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
माहेरी आलेल्या मुलींच्या गळ्यात मी अशाच पोती पाहिल्या, म्हणजे तिथे सगळ्यांच्याचकडे गहूपोत ही असतेच.
अच्छा, खूप छान दिसते ना. आणि हे हे पेंडंट
जुन्या काळचं.
हा, पण किती सुंदर दिसते ना. छान, छान वाटते. जुन्या पद्धतीचे पोत असतात.
भाषी.
हो का?
भाषी नाही, आता भाषेपेक्षा लहान दिसतात.
भाजी आहे माझी भाजी. लग्न झाल्यानंतर किती फॅट झाली. तू सुद्धा जुन्या पद्धतीचे पोते घालते. सोन्याची आहे म्हणा गहूपोत. सुंदर दिसते ना. ही आमचे नेबर, माझ्या आत्याची मुलगी. हं? हिची पण पोत तशीच आहे बघा, गहूपोत. आमच्याकडे असेच पोत घालतात. सेम आहे.
चॉकलेट देतात.
सोन्याची आहे ना. किती ग्रॅमची आहे तुझी?
किती क्यूट आहे.
हा, चौदा ग्रॅमची.
तुझं नाव काय?
तुझी किती ग्रॅमची आहे?
माझी आहे अं, तरी असेल बारा ग्रॅम.
बारा ग्रॅमची. बापरे. किती म्हणजे किती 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 सोनं झालं ते? किती रुपये झालं?
आता काय, आता लय भाव वाढले. आता बारा ना बारा हजार आज बारा हजार आठ.
कोणती गाडी घेतली दादा? कोणती गाडी घेतली सांग ना. गाडी कोणती घेतली सांग ना.
इलेक्ट्रिक गाडी आहे का हे?
My cousin brother buy a new bike.
पेट्रोलवाली गाडी.
मस्त गाडी घेतली रे.
शेतकरी माणूस दुष्काळात पैसे गोळा करून गाडी
असं येते ना, म्हणजे शेतकरी म्हणून.
दिवे लावायची वेळ झाली. तर गावात राहणं एवढं सोपं नसतं.
तुळशी गोठ एकट्या.
शहरात गेलो की गावाकडची आठवण येते आणि गावात आलं की तिथचे ते चॅलेंजेस फेस करणं मुश्किल होऊन जातं. तर अशा पद्धतीने आमची संध्याकाळ गेली. जर तुम्हाला असेच व्हिडिओ पाहायचे असतील, तुम्हाला माझे
काय तो लळू.
आवडत असतील तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
जीव जीव हळू.
आणि माझे पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, वेळात वेळ काढून पाहण्यासाठी धन्यवाद.
ए बाबा, हळू ना रे.
हा, ए, हे पेटू आपण दुसरा जीव आहे ना इकडे.